सर्वांना नमस्कार, Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, संपूर्ण राज्यामध्ये महावाचन उत्सव दोन हजार चोवीस सोळा ऑगस्टपासून सुरू झालेला आहे आणि या उपक्रमामध्ये आपल्या शाळेचा आपल्याला सहभाग नोंदवायचा आहे. त्यासाठी आपल्या शाळेची नेमकी नोंदणी कुठे करायची, आपली नोंदणी केल्यानंतर आपला युजर नेम आणि पासवर्ड नेमका कोणता असेल, तो आपण नेमका कसा तयार करायचा आहे आणि आपण जे विद्यार्थ्यांचे व्हिडीओ तयार केले ते व्हिडीओ नेमके कोठे अपलोड करायचे, कसे अपलोड करायचे याचं प्रात्यक्षिक आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मी तुम्हाला युजर नेम पासवर्ड नेमका कोणता आहे तुमचा ते देखील तुम्हाला सांगणार आहे. तर बघूया आपण. तत्पूर्वी माझ्या आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt Shikshan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर चला मित्रांनो, आपण बघूया. बघा, आपलं जे पत्र आहे सोळा ऑगस्टचं, त्या पत्रामध्ये इथं उपक्रमाच्या स्वरूपात इथं वेबसाईटची लिंक दिलेली आहे, यावर जा आणि इथं शाळेनं आपल्याला इथं प्रत्यक्षात नोंदणी करता ही प्रणाली वापरावी. इथं आपल्याला आपल्या स्वतःचं शाळेचं युजर नेम पासवर्ड मुख्याध्यापकांना तयार करायचं आहे आणि मग विद्यार्थ्यांचे व्हिडिओ अपलोड करायचे आहेत. तर आपण सुरुवातीला ऑनलाईन जाऊ मित्रांनो, तुम्ही कुठल्याही ब्राउझरमध्ये जा. मी बघा गुगलमध्ये आलो. इथं आल्यानंतर तुम्ही इथं ही वेबसाईट टाका, जी आपण आता पत्रामध्ये बघितली ती वेबसाईट टाकली की आपण इथं येतो मित्रांनो. मित्रांनो, इथं आल्याच्या नंतर इथं दोन टॅब दिसतात तुम्हाला. सुरुवातीला आपण बघितलेलं आहे की अमिताभ बच्चन इथं अँबॅसिडर म्हणून अमिताभ बच्चनची इथं निवड झाली या उपक्रमासाठी, म्हणून इथं त्यांचा फोटो दिसत आहे मित्रांनो. बघा, या दोन टॅब आहे. पहिल्या टॅबमध्ये स्कूल युजर रजिस्ट्रेशन करायचं आहे आणि दुसरं टॅब आहे युजर लॉग इन. आता तुम्हाला लॉग इन कसं, आपलं लॉग इन होणार नाही कारण आपण इथं आपला अजून प्रत्यक्षामध्ये आपलं युजर इथं नेम तयारच झालेलं नाही, आपण आपल्या शाळेची नोंदणीच केलेली नाही. नोंदणी करायसाठी सगळ्यात अगोदर मित्रांनो इथं मुख्याध्यापकांनी आपलं स्वतःचं नाव टाकायचं, इथं आडनाव टाकायचं आहे, त्यानंतर इथं ईमेल I D टाकायचा आहे शाळेचा, त्यानंतर शाळेचा टाका, मुख्याध्यापकाचा टाका, काही फरक पडत नाही. त्यानंतर आपल्याला इथे मोबाईल नंबर टाकायचा आहे, नंतर इथं आपला आपला युडायस कोड टाकायचा आहे. मित्रांनो, युडायस कोड टाकून असं बाजूला क्लिक करता क्षणी तुम्ही ज्या शाळेचा तुमचा युडायस कोड टाकलाय त्या शाळेचं इथं नाव, तुमचा इथं जिल्हा, इथं ब्लॉक, इथं मॅनेजमेंटचा प्रकार एवढं येईल. त्यानंतर इथं खाली क्लिक करा, इथं तुमची शाळा कोणत्या माध्यमाची, Marathi, हिंदी, इंग्रजी, उर्दू, इथं अजूनही नाही सॉरी एवढे चारच माध्यम दिलेले, यापैकी तुमचं जे माध्यम असेल ते माध्यम निवडा. त्यानंतर total number of student in school from तिसरी ते बारावीपर्यंत तुमच्या शाळेमध्ये किती विद्यार्थी, ते विद्यार्थी, कारण तिसरी ते बारावीचे विद्यार्थी याच्यासाठी इथं विचारलेले, कारण हेच वर्ग याच्यासाठी पात्र आहेत या उपक्रमात सहभागी होण्यासाठी. आता इथं पासवर्ड, पासवर्ड म्हणजे तुम्हाला इथं पासवर्ड क्रिएट करायचा आहे मित्रांनो. आणि मग तुम्हाला तुम्ही जो इथं पासवर्ड लिहाल तोच पासवर्ड इथं खाली देखील लिहायचा आहे. पासवर्ड आठ आठ अंकी पासवर्ड असावा, त्याच्यामध्ये मग आपलं ते नेहमीप्रमाणे ठरल्याप्रमाणे स्मॉल कॅपिटल अंक, स्पेसिफिक स्टार म्हणा, हॅश म्हणा, जे वापरायचे ते एक स्पेसिफिक कॅरेक्टर, या पद्धतीनं आपल्याला आठ अंकाचा पासवर्ड तयार करायचा आहे. आणि हे सगळं तयार करून सबमिट म्हणायचं आहे. सबमिट झाल्यानंतर तुम्हाला मेसेज येईल की तुमचं रजिस्ट्रेशन यशस्वी सक्सेसफुल झालेलं आहे, अशा प्रकारचा मेसेज येईल. नंतर मित्रांनो ह्या टॅबचं काम आहे, इथं या, इथं युजर लॉग इनवर यायचं आहे. युजर लॉग इनवर आल्यावर आता आम्ही इथं ज्या वेळेस भरलं ह्या वेळेस इथं बघा सगळ्यात जर जास्त जण इथं चूक करत आहे. इथं युजर लॉग इनमध्ये काय करत आहे ते, इथं त्यांचा ईमेल I D आपलं सॉरी शाळेचं युडायस कोड टाकत आहे आणि इथं पासवर्ड टाकत आहे, ते मग स्वीकारत नाही, लॉग इन होत नाही. तर इथं तुम्ही इथं नोंदणी करताना जो ईमेल I D टाकला होता इथं लास्ट नेम नंतर इथं principal headmasters email I D टाकला होता ना, तो ईमेल I D तुमचा इथं युजर नेम असेल. आणि तुम्ही इथं खाली जो तयार केला पासवर्ड, इथं पासवर्ड आणि कन्फर्म पासवर्ड दोन्ही ठिकाणी एकच पासवर्ड आपण तयार केला, जो तयार केलाय पासवर्ड तो पासवर्ड इथं टाकायचा आणि लॉग इन म्हणायचं. तुम्ही लॉग इन म्हणता क्षणी तुम्ही तुमचं या पद्धतीनं तुमचं लॉग इन होऊन जाईल. मित्रांनो तुम्हाला या पद्धतीनं तुमची शाळा दिसायला लागेल. इथं तुमची शाळा दिसेल, इथं मुख्याध्यापकाचं नाव दिसेल, तुम्हाला इथं तुमच्या शाळेचं नाव दिसेल. आणि मग इथं तुम्हाला प्रत्यक्षामध्ये अजून व्हिडिओ अपलोड केलेच नाही म्हणून इथं इथं सगळे एक दोन तीन चार पाच सगळे इथं तुम्हाला इथं एकही आकडा दाखवत नाही. याच्यासाठी तुम्हाला इथं काय करावं लागेल, याच्यावर क्लिक करायचं. आता सध्या इथं क्लिक होत नाही, का होत नाही तर आपण पत्रात बघितलं वीस ऑगस्टपासून इथं व्हिडिओ अपलोड करता येणार आहे. तर सध्या तुम्हाला युजर नेम पासवर्ड तयार करायचं आहे, याच्यावर क्लिक करा. याच्यावर क्लिक करता क्षणी तुम्ही जिथं तुमचा व्हिडिओ मोबाईलमध्ये असेल तर तो व्हिडिओ तुम्हाला इथं अपलोड करता येणार आहे. मित्रांनो या पद्धतीनं आम्हाला आमच्या शाळेचं युजर नेम, आम्हाला आमच्या शाळेचा युजर नेम आणि पासवर्ड तयार करता येईल या वेबसाईटवर जाऊन. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये ही जी वेबसाईट आहे ह्या वेबसाईटची लिंक देखील या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. या पद्धतीनं आपण आपल्या शाळेचे व्हिडिओ इथं अपलोड करूया, आपण स्पर्धेमध्ये सहभागी होऊया पुन्हा. आणि याशिवाय मित्रांनो मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळेमध्ये याला मार्क्स देखील आहे, तर आपण त्याच्यासाठी देखील आपल्याला याचा फायदा होणार आहे. पुन्हा नवीन व्हिडिओत लवकरच भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.